badlapur बाजारपेठ परिसरामध्ये ग्रामीण भागातील ज्या आदिवासी महिला भाजी विक्रीसाठी येतात त्यांना हक्काची जागा मिळत नसल्यामुळे आता पालिका प्रशासनाने नाल्यावर स्लॅब टाकून त्या ठिकाणी फेरीवाला झोन तयार करण्यास सुरुवात केली आहे. त्यासाठी तब्बल 12 कोटी रुपये पालिका प्रशासन खर्च करणार आहे. बदलापूरच्या पूर्व आणि पश्चिम भागात स्टेशन परिसरात मोठ्या प्रमाणात अनधिकृत फेरीवाले बसतात. या पाठोपाठ काही भाजी विक्रेत्यांना badlapur पश्चिम भागात मोकळी जागा देण्यात आली होती. मात्र त्या ठिकाणी देखील आता मोठ्या प्रमाणात गर्दी होत असल्यामुळे अनेक फेरीवाले आणि भाजी विक्रेते हे थेट रस्त्यावर व्यवसाय करत आहेत. यासोबतच badlapur ग्रामीण भागातील अनेक आदिवासी महिला भाजीपाला आणि फळं स्टेशन परिसरात विक्रीसाठी आणतायत. मात्र जागेअभावी त्यांच्यावर पालिका प्रशासनाला कारवाई करावी लागत होती. मात्र स्थानिक रहिवाशांना हक्काची जागा मिळावी यासाठी पालिका प्रशासनानं आता स्टेशन परिसरातील मुख्य नाल्यावर स्लॅब टाकून त्या ठिकाणी फेरीवाला झोन तयार करण्यास सुरुवात केली आहे. प्रकल्पाचा खर्च 12 कोटी. बदलापूरकर उड्डाणपुलाखाली असलेल्या मुख्य नाल्यावर मोठा स्लॅब टाकून हा नाला भुयारी करण्यात येणार आहे. नाल्यामध्ये स्लॅब उभारण्याच्या कामाला गती मिळाली असून फुटिंगचे काम पूर्ण झाले. येत्या 6 महिन्यात हे काम पूर्ण करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले. नाल्यामध्ये स्लॅब उभारण्याच्या कामाला गती मिळाली असून फुटिंगच्या कामाला सुरुवात झाली आहे. येत्या 6 महिन्यात हे काम पूर्ण करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. शहरातील नाले बंदिस्त होत असले तरी त्या ठिकाणी नाल्यातील गाळ काढणे हे अवघड होणार आहे. त्यामुळेच मुसळधार पावसात नाल्याच्या प्रवाहाला वेग आल्यास पाणी नाल्याच्या वरून वाहण्याची शक्यता आहे. त्यामुळे नाल्यावर स्लॅब टाकून ती जागा नागरी सुविधांसाठी पुरवणं कितपत योग्य ठरेल हे येणाऱ्या पावसातच उघड होईल. Ekmat news, Badlapur.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.